कळमेश्वर येथे एस सी एस टी वर्गीकरण आरक्षण विरोधात अरुण सहारे, राजेश श्रीखंडे, अरुण वहाणे, युवराज मेश्राम यांच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला आहे. भारत बंदच्या हाकेला हाक देऊन कळमेश्वर येथे दिनांक एकवीस ऑगस्टला मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा शहरातून भ्रमण करून तहसीलदारामार्फत राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सुप्रीम कोर्टाने एस सी एस टी आरक्षणात वर्गीकरण निर्णयाच्या निषेधात या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यात नागरिकांनी मोठा सहभाग नोंदवला. Yuvraj Meshram, star Maharashtra news, Nagpur.
दाबलं का? चालू झालं रेकॉर्डिंग?
आपल्या मोर्चा संदर्भात काय विषय आहे वाहने साहेब?
एक ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला की एस सी समाजामध्ये एस टी समाजामध्ये उपवर्गीकरण झालं पाहिजे असा त्यांनी जो निर्णय घेतला, त्याच्या निषेधार्थ S C S T O B C कृती समिती कळमेश्वरने हा आजचा कळमेश्वर बंद आयोजित केलेला होता.
बरोबर आहे ना हे? चालू झालं आहे ना?
आणि म्हणून आम्ही सर्व आंबेडकरवादी, सर्व उपासक उपासिका, कार्यकर्ते आम्ही या मोर्चामध्ये सामील झालो.
या मोर्चाचं वैशिष्ट्य काय?
वास्तविक पाहता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तीनशे चाळीस, तीनशे एकेचाळीस, तीनशे बेचाळीस कल कलमाच्या नुसार ओबीसीला, एस सीला, एस टीला आरक्षण दिलं. वास्तविक पाहता एस सी आणि एस टी मध्ये कसल्याही प्रकारे वर्गीकरण झालं पाहिजे असं संविधानामध्ये नमूद नाही, परंतु या हरामखोर केंद्र सरकारने मात्र त्या पद्धतीने अनेक कायदे चे ऐशी तैशी करून टाकली आणि के सुप्रीम कोर्टाला अशा पद्धतीनं निर्णय घेण्यास भाग पाडलं की जेणेकरून एस सीमध्ये एस टीमध्ये वर्गीकरण झाले पाहिजे. आणि या एस सी समाजामध्ये आपल्या महा महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती येतात, भारतामध्ये दीड हजार जाती येतात, एस टी समाजामध्ये अनेक जाती येतात. अनेकांचं जर समजा आपण वर्गीकरण जर केलं तर अ गट, ब गट, सी गट, डी गट असे जर वर्गीकरण केले तर त्याच एस सीमध्ये एकामेकासोबत झगडे लावण्याचा कार्यक्रम, एकमेव कार्यक्रम हा केंद्र सरकारने घेतला आहे, सुप्रीम कोर्टाने घेतला आहे. म्हणून आम्ही S C S T O B C आरक्षण कृती समिती तालुका कळमेश्वर तर्फे त्यांचा जाहीर निषेध करतो.
या हे बोलून हे काय तुम्ही बोला ना.
लोणके साहेब, आपण या मोर्चाला पाठिंबा दिला याबद्दल आपले काय विचार?
अ, याबद्दल आपले विचार, माझे असे विचार आहे की वहाने सरांनी आता खूप छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे. पण आज जे वर्गीकरण आहे ते कॅटेगरीनुसार जे वर्गीकरण आहे ए बी सी ते असंविधानिक आहे आणि असंविधानिक असल्यामुळे त्याचं वर्गीकरण झालं नाही पाहिजे. आणि त्याच्यामध्ये असं आहे की त्याच्यामध्ये क्रिमिलेअर लावण्याचा प्रयत्न करत आहे. जसं ओबीसीमध्ये क्रिमिलेअर लावल्या गेलेलं आहे तसंच क्रिमिलेअर इथे लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. क्रिमिलेअर लावणं म्हणजे आपल्याला थांबवणं आहे.
आणि त्यांचं हे वारंवार हे सगळं जेव्हापासून आपल्याला जे काही आपल्याला आरक्षण मिळालं, बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून आपल्याला जे काही तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस ज्या कलमा लिहिल्या, त्याच्यामध्ये एकच आहे की आपल्याला बाबासाहेबांनी सांगितलं की शंभर टक्के आरक्षण असायला पाहिजे. आणि शंभर टक्के आरक्षण म्हणजे ज्या ज्या संख्येनुसार जिस ज्याची संख्या जेवढी आहे तेवढी त्याला त्याचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. जसं ओबीसीला बावन्न टक्के मिळालं पाहिजे, एस सीला पंधरा टक्के मिळालं पाहिजे, एस सीला साडेसात टक्के मिळालं पाहिजे, अशी तरतूद बाबासाहेबांनी केलेली आहे. पण इथली जे ब्राह्मणी व्यवस्था आहे ती ब्राह्मणी व्यवस्था नेहमी षडयंत्र करून आपल्या आपल्या आरक्षणाला दगा आणताय. आज मला सांगा की एकोणपन्नास टक्क्यामध्ये S C, S T, O B C आहे आणि ओपनमध्ये एकावन्न टक्के आरक्षण आणि सुवर्णाला पुन्हा दहा टक्के आरक्षण, म्हणजे त्यांचं आरक्षण किती झालेलं आहे. आणि हे जर वर्गीकरण केलं, ह्या वर्गीकरणामुळे काय होणार आहे, जे काही बाकीचा बाकीचे वर्ग आहे त्याच्यामध्ये नेतृत्व नसल्यामुळे ते जे काही जे काही आपल्या जे काही जागा आहे त्या ओपनमध्ये जाईल आणि ते लोक जे काही मनुवादी व्यवस्था आहे, जे ब्राह्मण आहे, ते त्यांचं ते प्लॅनिंग आहे, त्याच्यामुळे हे जे वर्गीकरण झालेलं आहे हा भारत बंदच्यामुळे हे वर्गीकरण थांबलं पाहिजे. आणि न्यायालयाला कुठलाच अधिकार नाही आहे, संसदेमध्ये कायदे बनतात आणि न्यायालयाने हे जे निर्णय घेतलेला आहे हा चुकीचा आहे, तर त्यासाठी आपण सगळे एकत्र आलो आहे आणि आपल्याला S C, S T, ओबीसीला एकत्र यावं लागेल तेव्हा हे सगळं शक्य आहे. त्यासाठी मी एवढंच बोलतो आणि थांबतो.
आपण काय विषय आहे या मोर्चा संदर्भात? नाव सांगा. आपलं नाव.
मी भरत भोंगाडे आहे. हजारो वर्षापासून इथली जी मनुवादी व्यवस्था आहे, तोडा फोडा मारा आणि राज्य करा अशा प्रकारची जी व्यवस्था आहे, तर आम्ही लोकांनी आता बहुजनांनी S C S T O B C आणि बाकीच्याही लोकांनी आता लक्षात घेतलं आहे की आता आपल्याला एकत्र आल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि म्हणून जितनी संख्या, जिसकी जितनी संख्या भारी उसको सबका अधिकार उसके हिसाब से मिलना चाहिए. और इसी याच्याच दृष्टीनं हे एक चांगलं पा- पाऊल कळमेश्वर तालुक्यामध्ये घेण्यात आलेलं आहे. अ, मी सर्व आयोजकांचे एक आभार मानतो की या असा प्रकारचा एक कार्यक्रम उपक्रम त्यांनी राबवला आहे. धन्यवाद.
आगडे सर, आपले विचार काय आहे या मोर्चा संदर्भात?
मी तुळशीदास तागडे. कसं आहे, आपल्यावर अन्याय झाला तर आपण म्हणतो माझा समाज ऐकेल, समाजाने ऐकलं नाही तर आपण म्हणतो पोलीस ऐकेल, पोलिसांना ऐकलं नाही तर आपण म्हणतो सरकार ऐकेल, सरकारनं ऐकलं नाही तर आपण म्हणतो कोर्ट ऐकेल. पण इथं कोर्टानंच शेण खाल्लं. या कोर्टानं असंवैधानिक निर्णय दिला. या देशातल्या गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांनी कुणाकडे आशेनं पाहावं हा असा सर्वात मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे.
आणि सरकार कोणाची असो, या सरकारला प्रत्यक्ष म्हणा किंवा अप्रत्यक्ष म्हणा, नागपूरच्या रेशीम बागेतून मुख्यालय जे आर एस एस कार्यालय आहे तेथून निर्णय यांना दिला जाते, तेथून यांना सूचना दिल्या जाते आणि त्याची अंमलबजावणी दिल्लीतलं सरकार करते. ही स्कीम सुरू आहे, ही व्यवस्था सुरू आहे. याच व्यवस्थेचा भाग म्हणून आरक्षण बरोबर पद्धतशीर संपवल्या जात आहे. एका इकडे आमचा ओबीसी, आमचा एस सी, आमचा एस टी, आमचा हा विद्यार्थी, आमचे मुलंबाळ आज चांगल्या पदावर उमेदवारी करत आहेत. हे यांच्या पोटात खुपटी आहे म्हणून आरक्षण संपवण्यासाठी खाजगीकरण एका बाजूला सुरू आहे आणि खाजगीकरणामध्ये आरक्षण लागू करत नाही. वास्तविक पाहता भांडवलदार वर्ग या देशातला सरकारी कोट्यातून, सरकारी तिजोरीतून विविध प्रकारच्या सवलती घेऊन कारखाने उभा करतो आहे. त्याचा हे पर्याय अर्थ असा लागते की तिथे आम्हाला आरक्षण असावं, पण आज सरकार काय म्हणते, तिथे आरक्षण नाही. मग सरकारी कोट्यातल्या सीटा किती काय इनमिन तीन, तिथे एस सी एस टी ओबीसीचा मुलगा समोर जाऊ नये म्हणून शिक्षण महागड केलं आहे. कोणाची ऐपत आहे एवढं महागडं शिक्षण घेऊन यावरच्या पदापर्यंत आम्ही पोहोचू? तरी पण काही नाही काही आमचे मुलं बाळ हातपाय हलवतात आणि वरच्या पदापर्यंत पोहोचतात. ते यांच्या पोटात पोटशूळ सुरू आहे. चौदा पासून तर चोवीस पर्यंत तीनदा मागच्या दारातून यांनी सनदी अधिकाऱ्याची भरती केली. काल या आठ दिवसामध्ये पंचेचाळीस विद्यार्थ्यांची या सनदी अधिकाऱ्यामध्ये भरती करण्याचा प्रयोजन सुरू केलं होतं, पण काही लोकांनी यामध्ये आवाज उठवला तर आमच्या प्रधानमंत्र्यांनी त्या आदेशाला स्थगिती दिली. जर ओरड केली नसती तर हे पद या लोकांनी भरले असते. मंडळी लक्षात घेता, ही व्यवस्था पद्धतशीर या देशामध्ये निर्माण.